तुम्ही अनेक प्रकारच्या भाज्या खाल्ल्या असणार, अंड्याची वेगवेगळे प्रकार किंवा ऑमलेट वगैरे खाल्ले असणार, तर तुम्ही नक्की एकदा ही अशी क्रीमी मस्तपैकी अंड्याची भाजी ट्राय करा आणि त्यासोबत मी मस्त असा मसाला ब्रेड बनवलेला आहे. तर माझी ही रेसिपी तुम्ही पूर्ण पहा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर रोज रोज आपल्याला अंडा भुर्जी किंवा anda curry किंवा ऑमलेट वगैरे खाऊन कंटाळा आला असेल आणि आपल्याला काहीतरी असा वेगळाच काहीतरी पदार्थ खायचा आहे आणि मस्त अगदी चविष्ट असणार आहे, तर आज मी तीच रेसिपी घेऊन आलेली आहे. अंड्याचीच रेसिपी आहे. तर इथे पहा, मी पाच अंडी घेतलेत, ते उकडून घेतलेत आणि आता ही रेसिपी आपली मस्त अशी क्रीमी वगैरे असणार आहे, खूप भन्नाट लागणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथे आपण आता उकडलेले अंडी घेतलेत. तर आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, जे अंड्याचं पिवळं बलक आहे ते वेगळं करून घ्यायचं आहे. तर आपण सर्वात प्रथम काय करू, ही अंडी अशी कापून घेऊया आणि त्याचा जो हा पिवळा बलक आहे, येलो पोर्शन, तो साईडला काढून घेणार आहोत आपण. आता इथे तुम्ही पाहू शकताय, इथे मी पिवळं आणि पांढरं वेगळं केलेलं आहे. तर आता तुम्ही बोलता क्रीमी, तर आपण काय क्रीम टाकणार वगैरे असं काहीच नाही, तर अगदी क्रीमी टेक्स्चर येणार आहे ते अशा करता. आता जे आपलं हे पिवळं बलक आहे ते आपण असं स्मॅश करून देणार आहोत. काही मुलं, बरीच म्हणजे मुलं हे पिवळं खात नाही, टाकतात, तर ते अशा प्रकारे जर त्याचा वापर केला तर नक्कीच मुलांना ही भाजी खूप आवडेल, मस्त लागते अगदी. तर आता आपण हे अशा प्रकारे स्मॅश करून घेऊया, म्हणजे असं केल्याने आपलं हे वेस्ट पण जाणार नाही आणि मुलांच्या पोटात सुद्धा जाईल व्यवस्थित. तर आता आपलं हे स्मॅश करून झालेलं आहे आणि आता राहिलं ह्याचं काय करायचं, तर त्याचे आपण आता बारीक काप करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे आपण कापून घेणार आहोत. हे पहा, आता अशा प्रकारे मी ही सर्व अंडी कापून घेते. आता हे पहा, तुम्ही पाहू शकताय आपण जे पिवळंवालं बळक होतं ते स्मॅश करून घेतलंय आणि जे पांढरंवालं आहे त्याचे असे लांबट लांबट थोडेसे काप करून घेतलेले आहेत. तर चला तर मग पटकन आपण आपली भाजी बनवायला सुरुवात करूया. आता इथे आपण पॅन घेतलेला आहे आणि त्यात तेल घातलेलं आहे. अगदी पटकन होते, अंडी उकडली तर पटकन ही भाजी होते, काहीच फारसा वेळ लागत नाही. तर आता आपण इथे बारीक चिरलेला मी मोठा कांदा घेतलेला आहे तो घालूया. अगदी गुलाबी रंगावरती व्यवस्थित परतून घेऊया. कांदा परतत आला की आपण त्यात टोमॅटो घालूया. ते व्यवस्थित आपण हा सर्व परतून घेणार आहोत. आता आपला कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून झालाय. आता ह्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली मिरची घालणार आहोत.
आणि आता टोमॅटो आपल्याला लवकर नरम करून घ्यायचं आहे, म्हणून त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. जर टोमॅटो नरम होईस तर आपण थोडी वाट पाहूया. तर टोमॅटोसुद्धा मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपलं टोमॅटोसुद्धा नरम झालंय. तर थोडीशी वरतून थोडी कोथिंबीर घालणार आहोत. आणि आता आपल्या घरात जे अवेलेबल आपले जे बेसिक मसाले आहेत तेच आपण घालणार आहोत. यात फारसं काय जास्त लागत नाही. तर आता आपण हळद घालूया. त्यानंतर मी इथे लाल तिखट घालते. तुमच्याजवळ जे मसाले असतील ते सुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे मी थोडंसं गरम मसाला घालते. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. आता आपले मसाले सुद्धा परतून झालेत छान असे. आता आपण सर्वात प्रथम आपण जो आपण येलो स्मॅश केलं होतं जो बलक तो घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करूया हे. आणि आता आपल्याला ह्यात आता हे कसं पिवळं बलक म्हणजे कसं जरा थोडं खेचून घेतं, घट्ट होत जातं, म्हणून आता आपण ह्यात थोडं पाणी घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि थोडं चमच्याच्या साहाय्याने अजून स्मॅश करू, व्यवस्थित मिक्स करू. आणि थोडीशी एक उकळी आणायची आपल्याला. अगदी तुम्ही पाहिलंच असणार, पटकन झटपट होते. पाच ते सात मिनिटात ही डिश रेडी होते. फक्त आपली अंडी उकडलेली पाहिजेत बस. तर तुम्ही पहिला अंडी उकडून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा गरम गरम सुद्धा ही भाजी बनवू शकता. आता उकळी येत चाललेली आहे. तर आपण जे आपलं पांढरं भाग आहे अंड्याचा ते घालणार आहोत. आता व्यवस्थित मिक्स करूया हे सर्व. आता थोडंसं याला रिचपणा आणण्यासाठी आपण ह्यात बटर घालणार आहोत. आता व्यवस्थित मिक्स करू. अगदी एखाद दोन मिनिट आपण ही भाजी ठेवणार आहोत बटर मेल्ट होईस तर.
तर हे पहा, अगदी एखाद दोन मिनिट झालेत आणि छान उकळीसुद्धा आलेली आहे. तर आपली मस्त तुम्ही पाहू शकता अशी क्रीमी मस्त अंड्याची भाजी तयार झालेली आहे. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. आता ह्यासोबत आपण मस्त असा आपला ब्रेडचं हे बनवणार आहोत, मसाला ब्रेड. तर हे पहा, मस्त गरमागरम आपली अंड्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण मसाला ब्रेड तयार करायला घेऊया. आता आपली अंड्याची तर मस्त अशी क्रीमी भाजी तयार झाली, तर त्यासोबत आपण मस्त आपला मसाला ब्रेड बनवणार आहोत. तर इथे आपण बटर घेतलंय. आता तुम्ही ते ब्रेडच्या बदल्यात पावाचा सुद्धा वापर करू शकता. तशी चपाती भाकरी कशाबरोबरही छान लागते, पण ह्याबरोबर अगदी मस्त म्हणजे स्ट्रीट स्टाईल असं वाटतं खाल्यासारखं. तर आता आपला मेल्ट होत चाललेला आहे बटर. तर आता इथे मी आपला पावभाजी मसाला घालणार आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. त्यानंतर आपले दोन्ही पाव मस्त असे दोन्ही साईडनं व्यवस्थित कोटिंग करून घेऊया. तर आपला आता मस्त मसाला पावसुद्धा ब्रेड तयार झालेला आहे. तर आता आपण आपली डिश सर्व करायला घेऊया. मस्त आपली गरमागरम अंड्याची क्रीमी अशी भाजी आणि त्यासोबत मस्त असा मसाला ब्रेड, कांदा घेतलेला आहे मी. तर मस्त अशी गरम गरम आपण आता खाऊया ही. तर तुम्ही पाहू शकता किती भारी दिसते अगदी, आणि लागायलाही तेवढी भन्नाट असणार आहे. तर आपली मस्त मस्त गरम गरम अशी क्रीमी अंड्याची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.